लेटेस्ट बातम्यांसाठी eNavaMaratha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
विषय असा आहे का नगर शहरामध्ये इतके गुंड आहेत, त्यांच्यावर इतके गुन्हे असून सुद्धा तडीपार आहे, खंडणी हे ते, त्यांच्यावर कोणताच प्रस्ताव नाही. पण या ठिकाणी हा प्रस्ताव आहे. बरं, माझ्यावर जे गुन्हे आहेत ते सरकारी राजकीय गुन्हे, माझा पर्सनली गुन्हे नाही. कोणाला धरलं, कोणाच्या घरामध्ये घुसलो, कोणाच्या हे केलं, जागा घेतल्या बळकावल्या, का काय प्लॉट घेतले कोणाचे, का कोणत्या व्यापाऱ्याला किंवा जे इंडस्ट्रीजवाले त्यांना खंडणी मागितली, असे कोणतेच गुन्हे नाही. गुन्हे लोकांसाठी केलेले, म्हणजे पाण्यासाठी मोर्चा असेल, लाईटच्या संदर्भात मोर्चा असेल, मोर्चाचं माध्यम, बाकी काही नाही. आजपर्यंत असा अहवाल लीक कुठंच झालेला नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी पाहत असताना मी वरपासून खालपर्यंत पाहत असताना म्हणजे जे खरे गुन्हेगार आहेत त्या मर्डर केस मधले, दगडफेक झाली तिथं पोलिसांना अडवलं. कशाला अडवलं? दगडफेक पोलिसावर कोणी केली? तर दगडफेक तिथल्या लोकांनी केली, शिवसैनिकांनी केली नाही. ज्यांचे लोक त्या ठिकाणी ज्यांची हत्या झाली होती त्यांनी केलं होतं. याला कारण म्हणजे पहिल्या दिवशी ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेला तुम्हाला आम्ही अर्ज दिले होते का इथं काही घडू शकतं. तो जो अक्षय शिंदे होता हा सुद्धा भ्रष्ट अधिकारी, याची बदली झाली. त्याच्यानंतर तो परमार, तो बी एक नंबरचा भ्रष्ट अधिकारी, त्याची बदली झाली. या लोकांनी केलेले हे प्रस्ताव आहेत आणि म्हणून या ठिकाणी या पद्धतीने या नगर शहरामध्ये चालू आहे. त्याच पद्धतीने गणपतीमध्ये दंगल व्हावी म्हणून आपल्याला माहित असेल का नगर शहरामध्ये पहिला मांडव पाडला गेला तो शिवसेनेचा. याच्या पाठीमागं सुद्धा त्यांना असं वाटलं का नायर जो अधिकारी होता नायर, त्या नायरच्या बाबतीत मी अनेक कागदपत्र गोळा करतोय, माझ्याकडे काही माहिती आलेली आहे का त्याला राज्य शासनाने नियुक्त केलं नव्हतं. इथल्या कलेक्टरांनी फक्त त्यांना, मला वाटतं कलेक्टरांनी सुद्धा नियुक्त नाही केलं होतं. आणि त्याच पद्धतीने नगर शहरामध्ये फिरत होते का काहीतरी करायचं, आणि त्यांनी एकच तो हे पाडला, त्या ठिकाणी मांडव पाडला. अनेक वर्षाची परंपरा का पहिलेच थोडी मांडव टाकला होता. आणि म्हणून हे सगळ्या जे घटनाक्रम आहे तेव्हापासूनचे तर आतापर्यंतचे जे हद्दपारीचा प्रस्ताव, परवाच्या दिवशी तुम्ही पाहिलं असेल का नगर शहरामध्ये जे दंगल करतात त्यांच्यावर बी तेच केसेस टाकतात आणि जे दंगल घडवतात त्यांच्यावर बी एक तेच केसेस त्या ठिकाणी दाखल करतात. आणि म्हणून पोलीस स्टेशन हे हप्ते घेण्याचा काही अधिकारी अड्डा झालेला आहे. जे अन्याय अत्याचार या नगर शहरामध्ये करतील त्याच्या विरोधामध्ये शिवसेना उभी राहणार आहे. मी स्वतः हे तडीपाराचा मला फार मोठं हे नाही, तडीपार करणं किंवा या गोष्टी शिवसेनेच्या जीवनामध्ये येऊनच जातात, पण याच्या पाठीमागे हेतू असा आहे का निवडणुका येत आहेत आणि म्हणून जे खाली खालचे कार्यकर्ते त्यांना भीती दाखवणं हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. कसं भैयाला तडीपार केलं तर मग पाठीमागचे जे खालचे कार्यकर्ते असतात ते थोडेसे हे होतात, परंतु शिवसेनेमध्ये जसा नेता असतो त्याच पद्धतीने खालचा कार्यकर्ता सुद्धा त्याच जातीचा असतो, तो याला कधीच भीत नाही. आणि त्याच्यामुळं त्यांचा जो विषय तो विषय त्यांना लवकरात लवकर लक्षात येईल. या नगर शहरामध्ये खरं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था खराब करण्याचं काम कोण करत असेल तर ते पोलीस अधिकारी करतायत, हे मी त्यांच्यावर आरोप करतो. आमचा सीडी आतमध्ये असताना तो जप्त करून नेला, काय कारण आहे? सीडी हा बाबा रोडवर आला आणि त्यावेळेला काय करतात, पूर्ण जिल्ह्याचे पोलीस यंत्रणा बोलवतात आणि कार्यकर्त्यावर दादागिरी करतात. कायद्याचा दुरुपयोग या नगर शहरामध्ये या जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि म्हणून हे कदापि मी आणि शिवसेनेचे कोणी सहन करणार नाही. तसं कोणत्याही पक्षाने असं समजू नये का मला दाबलं तर शिवसेना या नगर शहराशी हे होईल, असं काही नाही. आणि म्हणून मला वाटतं का पंचवीस वर्षाचा आमदार मंत्री हद्दपारीची नोटीस मला तर महाराष्ट्रात निघाली नसेल कोणालाच, याची माहिती घेतोय आणि लवकरात लवकर या ज्या अधिकाऱ्यांनी हे सगळं केलेलं आहे त्यांच्या विरोधामध्ये मी विधानसभेच्या समोर उपोषणाला दोन्ही जे कुटुंब आहेत त्यांना घेऊन बसणार आहे. का त्यांचं सुद्धा अजून काहीच झालेलं नाही, ती जशीच्या तशी ठप्प झालेले आहे. जे खून खून हे प्रकरण ठप्प झालेलं आहे त्या ओम भुईकाटाचं म्हणजे त्यांचं खून होऊन बाकीच्या कुठंच गोष्टी नाही झाल्या, सगळं बंद झालं. काय प्रकार आहे या नगर शहरामध्ये, कोण करतं, कोण घडवतोय? आणि म्हणून याच्या विरुद्ध ठोस पावलं या ठिकाणी मी स्वतः हे करणार आहे आणि लिगली सुद्धा यांच्यावर जे केसेस करता येईल ते सुद्धा मी करणार आहे.
का ज्याच्यामुळं माझी मानहानी झाली. पोलीस अधिकारी हातात धरून, कारण पब्लिक जनतेमध्ये तर त्यांना कोणी विचारत नाही, मग कसं करायचं तर या पद्धतीने. इथं नगर शहरामध्ये राष्ट्रवादी बी तीच आहे, भाजप ही तीच आहे, बाकीचे काँग्रेस बी तीच आहे, सगळे पक्ष एकाच ठिकाणी, कोणाचं नाव करू नये. बायफर्गेशन नगर शहरामध्ये पक्षाचं करता येणार नाही. जिल्ह्यामध्ये अशा अधिकारी असल्यावर हे जिल्हा कसा चालणार? आणि काय घडलं की पोलीस दोन मिनिटात धरून आणतात दुसऱ्यांना. आता गुन्हा झाला की संध्याकाळी धरून आणतात. त्या मर्डर केसमध्ये ज्यांचे नाव हे झालेले आहेत त्यांना तीन तीन चार चार महिने नाही, आणि लोक म्हणतात इथंच आहेत, दहा महिने झाले. काय पोलीस यंत्रणा? आणि नको तिथं प्रॉम्प्टनेस दाखवायचा, आणि जिथं पाहिजे तिथं पैसे खाऊन चुपचाप बसायचं. हे गुन्हे आमच्यावर काय येतात? कारण शिवसेना कधीच पोलीस डिपार्टमेंटला पाच पैसे सुद्धा देत. खरं म्हणजे डिपार्टमेंटच्या काही अधिकारी पैसे घेऊन हाताला धरून हे काम या नगर शहरामध्ये सुरू झालेलं आहे. पण याला योग्य उत्तर द्यायची ताकद शिवसेनेमध्ये आणि माझ्यामध्ये सुद्धा आहे. आणि त्याच्यामुळे ज्यांनी हे प्रस्ताव तयार केले, ज्यांनी हे केले, त्याच्या विरुद्धामध्ये कोर्टमध्ये जाणार. त्याच्यानंतर विधानसभेच्या समोर लवकरात लवकर दोन्ही कुटुंब घेऊन उपोषणाला सुद्धा बसणार.